पुण्यातील स्वारगेट एस टी स्थानकावर घडलेल्या दुर्दैवी घटनेनंतर आता सर्वच एस टी स्थानकावरील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पर्यटन नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोणावळा एस टी स्थानकावर देखील रात्री बारा वाजता एक रियालिटी चेक करण्यात आला. या रियालिटी चेक दरम्यान लोणावळा एस टी स्थानकावर एक सुरक्षा रक्षक दिसून आला, तसेच सीसीटीव्ही कॅमेरे देखील लावण्यात आले आहेत. मात्र या एस टी स्थानकावर पोलिसांचा बंदोबस्त दिसून आला नाही किंवा पोलिसांची गस्त देखील नाही. त्यामुळे या लोणावळा एस टी स्थानकाची सुरक्षा केवळ एका सुरक्षा रक्षकावर अवलंबून आहे.
वरनं आले, आता खंडाळा इथे स्थानकात होते.
आणि तू जे
ते काका भेटलेले, त्यांनी सांगितलं की इथे बसा म्हणून.
कोण काका होते?
ते यस, काय त्याचं नाव, कंट्रोलर काका. त्यांनी बोलले की इथे बसा, सीसीटीव्ही वगैरे सगळे आहेत, तर तुम्हाला प्रॉब्लेम नाही होणार काय.
मग आता तुझी गाडी किती वाजताची?
बारा एकची आहे.
बारा वाजता. मग तुला आता या स्थानकावरती तू एकटी आलेली आहे, बसलेली आहे, तुला सेफ फील होत आहे? म्हणजे असं तुला वाटतंय की मी सुरक्षित आहे? नाही वाटत सुरक्षित? का बरं?
कारण की आपल्या समाजामध्ये मुलींना कधीच सुरक्षित नाही वाटत, कधीच नाही वाटत. कारण की ते कुठे मुली कधी एकटी कुठे जाऊ नाही शकत. म्हणून आता समज कुठल्या व्यक्तीने जर तुला मला समज काय बोललं तर मला वेगळं वाटेल, मला फील म्हणजे कसं वेगळंच वाटेल ना काहीतरी, कुठल्या माणसाने माझ्याबद्दल काहीतरी वेगळंच बोलला म्हणून आणि वेगळंच फील होईल म्हणून.
मग इथे काय सिक्युरिटी गार्ड्स वगैरे आहेत, बघितले तू?
आहेत, तिथे आहेत दोन्ही.
हां.
हा, सीसी हा.
सिक्युरिटी गार्ड आहेत का?
तिथे आहेत त्या कोपऱ्यात. थोडं म्हणजे तुम्ही सांगितले ना की काका वगैरे आहेत म्हणून, आता वाटतंय.
हं. काय वाटतंय?
जरा आत- म्हणजे असं वाटतंय की आपल्यासारखे कोणतरी आहे, ते बोलते की तुम्ही सुरक्षित आहात म्हणून.
आता सध्या तरी सुरक्षित वाटतं, पण अशी जी कन्सिस्टन्सी फॉर the security ही कायम असली पाहिजे. त्याकरिता सेंट्रल गव्हर्नमेंट असो किंवा महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांनी एक अजून एक पाऊल पुढे गेलं पाहिजे. ज्या अर्थानं जी स्वारगेटची घटना होती ती अतिशय निंदनीय होती, त्याला अनुसरून लोणावळा तसेच खोपोली, अजून पुढे जाऊन पनवेल, जिथं संध्याकाळी साडे अकरा नंतर सामसूम असतं, असं सिक्युरिटी एक दोन वाढवले म्हणजे आपल्याला सुरक्षा होईल, एवढंच मी बोलू इच्छितो. आणि एक सिक्युरिटी गार्ड इथं दिसतंय, त्याबद्दल happy to say to everybody. अजून सुधारणा पाहिजे, कारण ज्या अर्थानं आता इथं एक सुद्धा गाडी अवेलेबल दिसत नाही पोलिसांची, बरोबर? तिथं म्हणजे ॲट अ ॲम्ब्युलन्स किंवा काही असं घटनास्थळी इमिजिएट ॲक्शनसाठी अवेलेबल अजून पाहिजे. त्याकरिता ठोस पावलं स्थानिक सरकारनं सुद्धा उचलली पाहिजे आणि लोकल बॉडीज ज्या आहेत स्टेट गव्हर्नमेंटच्या अंडर त्यांनी पण केलं पाहिजे. That's it. कारण मी नेहमी ट्रॅव्हल करतो. गजेंद्रजी जावळे माझं नाव आहे. पुणे, मुंबई आणि खोपोली. That's it. Okay.
सुरक्षेच्या दृष्टिकोनातून अ, सर्व संपूर्ण बसस्थानक परिसरात सी सी टी व्ही वगैरे बसवण्यात आलेले आहेत महामंडळाकडून आणि इथं सुरक्षा रक्षक अ, देखील उपलब्ध असतात चोवीस तास.
या ठिकाणी रात्री उशिरा अ, गाड्या येत असतात. खरं तर अनेक महिला या गाड्यांमधून देखील प्रवास करत असतात. त्यांच्या सिक्युरिटीच्या दृष्टिकोनातून काय काय उपाययोजना?
आम्ही अ, महिला प्रवासी असतील किंवा पुरुष प्रवासी असतील त्यांना वैयक्तिकदृष्ट्या मार्गदर्शन करतो. त्यांना आल्यानंतर जे चालक वाहक इथं वाह नोंद गाडीची नोंद करण्यासाठी इथे इथे येतात त्यांना आम्ही त्या प्रवाशांना आम्ही त्यांच्यासोबतच बसमध्ये बसवण्यासाठी पाठवत असतो. आणि अ, जे चालक वाहक वगैरे येतात इथं दहा मिनटं पंधरा मिनटं गाडी थांबते, त्यामुळे त्यांना वारंवार ध्वनिक्षेप करून दिवसभर सूचना वगैरे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून देण्यात येतात.
अ, दिवसभर तुम्ही द- देता स- सूचना वगैरे ते ठीक आहे, पण रात्रीच्या वेळचं काय? रात्री जेव्हा महिला प्रवास करत असतात, पुणे, मुंबई, मराठवाडा या भागामध्ये ज्या गाड्या जातात त्या इथे थांबत असतात, रात्रीच्या वेळी असतात, त्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना?
रात्रीच्या वेळेस अ, आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो. चालक अ, वाह चालक जेव्हा गाडी नोंद करण्यासाठी इथे इथे येतात तेव्हा आमच्या इथे आमच्यासमोर आम्ही जे चालक प्रवाशांना, म- महिला प्रवाशांना, पुरुष प्रवाशांना, जे वयस्कर असतील, वर- वयोवृद्ध असतील त्या प्रवाशांना त्यांना त्या चालकासोबतच बसमध्ये बसण्यासाठी सांगत असतो. आणि अनोळखी व्यक्ती वगैरे यांना आम्ही इथं येऊ देत नाही शक्यतो. इथं कोणी स्टँडमध्ये असं स्टेबल राहील असं त्यांना आम्ही इथं हटकत असतो, आम्ही त्यांना इथं थांबू देत नाही.